पाकिस्तानचं पाणी बंद, पाकड्यांना भारतही सोडावा लागणार. अतिरेकी हल्ल्यानंतर भारताचा एक कठोर निर्णय. डोंबिवलीतील अतुल मोनेंना मुलीकडून मुखनाग्नी. दहशतवादी भ्याड हल्ल्यात मोनेंचा दुर्दैवी मृत्यू. हल्ल्याविरोधात आज डोंबिवली बंद. पहलगाममधील दहशतवाद्यांच्या घुसखोरीचा व्हिडिओ समोर, थर्मल इमेजिंगमध्ये घुसखोरी चित्रित. पुण्यातील 520 पर्यटक अजूनही काश्मीरमध्ये अडकले. फिरायला गेलेल्या पर्यटकांची यादी जाहीर. नवऱ्याला अखेरचा निरोप देताना पत्नीला अश्रू अनावर. लेफ्टनंट विनय नरवाल यांना अखेरची मानवंदना. मुंबईतील एलिफंट ब्रिज 25 एप्रिलपासून बंद. वाहतूक विभागाकडून नोटीस जारी. 25 एप्रिलच्या रात्री 9 वाजेपासून पूल होणार बंद. विक्रोळीतील टागोरनगर भागातील जंगलाला आग. अग्निशामक दलाकडून आगीवर तात्काळ नियंत्रण. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही.